नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
येण्यापूर्वी मी अ, वन विभागाच्या अजून एका कार्यक्रमाला जाऊन आलो. ते देखील मला आवर्जून इथे सांगायचं आहे की वन विभागाच्या माध्यमाने पहिल्यांदाच एक ट्रान्झिट हॉस्पिटलची निर्मिती जी आहे ही डायघरमध्ये अ, करण्यात आलेली आहे. तिथे छोट्या मोठ्या शस्त्रक्रिया ज्या आहेत प्राण्यांवरच्या त्या तिथे केल्या जातील. पक्षी असतील, प्राणी असतील, अ, बिबट्यांचा वावर देखील इकडे मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यावरती देखील छोट्या मोठ्या ट्रीटमेंट्स असतील, ऑपरेशन्स असतील, त्या करण्याची सुविधा पहिल्यांदाच ठाणे जिल्ह्यामध्ये डायघरमध्ये त्यांनी केलेली, त्याच्यासाठी त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो, अभिनंदन व्यक्त करतो. त्याचबरोबर जे प्राणी रेस्क्यू करून आपण आणतो त्यांच्यासाठी देखील सुविधा एक प्रायमरी पद्धतीमध्ये तिथे केलेली आहे. अं, मी तिथे सजेस्ट केलं त्यांना की एक परळचं जसं हॉस्पिटल आहे प्राण्यांचं, तसं एक मोठं हॉस्पिटल आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये डायघरमध्ये होऊ शकतं आणि त्याचबरोबर एक रेस्क्यू आणि रिहॅब सेंटर प्राण्यांसाठी आपल्या या डायघरमध्ये होऊ शकतं, कारण की त्यांच्याकडे जागा ही मोठ्या प्रमाणात आहे. त्यांना सांगितलं शंभर कोटीचा एक मोठा डी पी आर तयार करा, त्याच्यासाठी डी पी टी सीमधून असेल किंवा राज्य सरकारकडून असेल, माननीय मुख्यमंत्री मोदी यांच्या माध्यमाने असेल, हा निधी देण्याचं काम आम्ही करू. आणि एक वन ऑफ इट्स काइंड प्राण्यांसाठीची फॅसिलिटी, एन्क्लोजर्स असतील, हॉस्पिटल्स असतील, हे आपल्या हॉस ठाणे जिल्ह्यामध्ये तयार होतील. तर अ, मला वाटतं काही काळानंतर आपल्या इकडच्या प्राण्यांसाठी कुठे दुसऱ्या हॉस्पिटल्सवरती अवलंबून आपल्याला राहावं लागणार नाही. एक चांगली फॅसिलिटी, एक चांगलं एन्क्लोजर जे आहे ठाणे जिल्ह्यामध्ये डायघरमध्ये तयार होईल. त्याच्यासाठीचे अ, प्रयत्न जे आहेत वन विभागाने ऑलरेडी सुरू केलेले आहेत, अ, पण एक स्टेट ऑफ आर्ट फॅसिलिटी निर्माण झाली पाहिजे, कारण की आपण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी अ, शे दोनशे हजारो कोटी रुपये जे आहे ते आपण व- वापरत असतो, आणत असतो, पण अ, मोठ्या प्राण्यांसाठी प्राण्यांसाठी देखील त्यांची एक चांगली फॅसिलिटी जी आहे ती उभी राहिली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज पाऊलं पहिलं पाऊल जे आहे हे वन विभागाने तिथे अ, टाकलेलं आहे. अ, भविष्यामध्ये आपल्याला एक मोठं हॉस्पिटल आणि एक मोठं एक झू रेस्क्यू सेंटर हे आपल्याला ठाणे जिल्ह्यामध्ये
आज डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार लोकसभा कल्याण यांचं अ, ठाणे वन्यजीव जे रेस्क्यू सेंटर आहे तिथे अ, वन्यजीव हॉस्पिटलाचे उद्घाटन उद्घाटनाचा कार्यक्रम होता. वन्यजीव हॉस्पिटल हे ठाणे जिल्ह्यात पहिल्यांदाच होत आहे. त्यासोबत वाईल्ड लाईफ लेपर्ड रेस्क्यू सेंटरचं पण आम्ही अनावरण केलेलं आहे. या भागात रोज रोजच्या काही केसेस असतात, वन्यजीव आणि प्राणी पक्षी यांच्या अपघाताच्या बऱ्याचशा केसी येत असतात. त्यांना रेस्क्यू करून इथं आम्ही ट्रीटमेंट करतो आणि ट्रीटमेंट केल्यानंतर पुन्हा त्या डॉक्टरांच्या सल्ल्याने डॉक्टरांनी जेव्हा फिट सर्टिफिकेट देतात, हे सक्षम झाले सर्टिफिकेट दिलं जातं, त्यानंतर त्यांना आम्ही पुन्हा नैसर्गिक अधिवासात सोडतो.
हं.
हे रेस्क्यू सेंटर सन दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आलं होतं.
हं.
त्यावेळी फक्त प्राथमिकदृष्ट्या सुरू केलेलं होतं.
हं.
त्यानंतर मधला करोनाचा पिरियड गेला. त्यानंतर आम्ही त्याचं अत्याधुनिकीकरण करतोय.
हं.
त्यासाठी अत्याधुनिक हॉस्पिटल आणि लेपर्डसाठी एक लेपर्ड केस तयार केलेली आहे.
हं.
नाही, वन्य प्राणी आमचं जे टोल फ्री नंबर आहे त्याच्यावर आम्हाला लगेच माहिती मिळते, त्याच्यावर माहिती मिळते.
हं. हं.
आता आमच्याकडे जवळपास एकशे सहासष्ट प्राणी पक्षी आहेत, हे आमच्याकडे उपचार घेत आहेत.
हं.
काही सामाजिक संस्था आहेत, एन जी ओज आहेत, यांच्याकडून येतात, रेस्क्यू केलेले असतात.
हं. हं.
अशा प्रकारचे रेस्क्यू होतात ते.
ओके, ठीक आहे. म्हणजे
म्हणजे रायगड, अलिबागमध्ये कुठेही नाही आहे. हे पहिलं हॉस्पिटल आहे वन्यजीवाचं ठाणे जिल्ह्यामध्ये, ठाण्यात.
हं. अच्छा.
आमच्याकडे डॉक्टर आहेत, एकच आहेत, ते इथलं सगळं याचं काम बघतात.
हां. ओके.
आणि त्याला लागणारा निधी जो आहे तो हा स्टेट गव्हर्नमेंटकडून कसा मिळवून द्यायचा तो आम्ही नक्कीच तिथे प्रयत्न करू, कारण की ही सुरुवात आपण केलेली आहे इथे. मलाही माहिती नव्हतं एवढी मोठी जागा इथे आहे, तर आपण सुरुवात चांगली केलेली आहे. पण या ठाणे जिल्ह्यासाठी एक मोठं हॉस्पिटल आणि एक मोठं फक्त ते ट्रान्झिट म्हणून नको की बाबा आपण कोणावरती दुसऱ्यावरती अवलंबून कशाला राहायचं, की बाबा आपल्याला जर पाठवायचं असेल तर ट्रीटमेंट करतो आणि नंतर मग आपण पुढे केजमध्ये त्यांना बोरिवली नॅशनल पार्कमध्ये पाठवतो. तर मला वाटतं इथे पाच चार एकर जागा ही खूप मोठी जागा आहे. तर इथे चांगलं हॅबिटेट लोक प्राण्यांना पण वाटलं पाहिजे की बाबा आम्हाला इथे आणून ठेवलं म्हणजे नॅचरल हॅबिटेटमध्येच आणलं, बाबा त्यांच्या केजमध्ये चांगली झाडं जे ज्या नैसर्गिक परिस्थितीतून येतात तशाच प्रकारचं हॅबिटेट तिकडे बनवलं पाहिजे.
हं.
कधी काय मोस्टली येतात पक्षी ते कुठेतरी आपटून, पंख तुटून किंवा प्राणी वगैरे पण कुठून तरी तुटून वगैरे येतात.
हं.
तर तेव्हा त्यांचं आपण एक्सरे वगैरे काढतो.
हं.
काय फ्रॅक्चर असेल तर त्याच्याप्रमाणे काय हाडाच्या सर्जरी वगैरे असतील करायच्या, त्या पण आपण करतो.
हं.
मग नंतर परत मुक्त करायच्या वेळी आपण एकदा एक्सरे घेऊन सगळं पूर्ण बॉडी फिट आहे, ब्लड टेस्ट करायचं झालं तर ते करून मग आपण रिलीज करून टाकतो. आपल्याला सॅटिस्फॅक्टरी वाटलं, मला वाटलं की हा आपण स्वतःहून राहू शकतो जंगलात, मग आपण कन्फर्म करून सोडतो.
हं. हं.
कारण कधी कधी असंच सोडलं आणि मग परत काही चार पाच दिवसानंतर कुठेतरी जाऊन पडला आणि मग तीच कंप्लेंट आपल्याला परत येऊ शकते.
हं. हं.
आपण आपल्या साईडने कन्फर्म करतो की हा व्यवस्थित आहे आणि मगच सोडतो त्यांना.
अच्छा, ओके. हं.
ला पण नसतील असं फॅसिलिटी आपण ठेवल्या आहेत.
ठेवून.
भले डेली आपलं चालू नसेल ओपीडी, पण ॲटलिस्ट काम तुमचं म्हणजे हे नाही आहे म्हणून वाटत नाही.
हं.
इन्स्ट्रुमेंट्स आहेत, इक्विपमेंट्स आहेत, पेशंट्स असतील जसे त्याप्रमाणे उपचार करून सोडणं हा आपलं मेजर काम.
हं. हं.
मी डॉक्टर मंदार यशवंत गावकर.
हं.
आज आपल्या इथे वाईल्ड लाईफ ट्रान्झिट सेंटरमध्ये
हं.
आज एक सोहळा प्र आपला हॉस्पिटल ओपनिंगचा सोहळा सो हे झाला. माननीय डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते हॉस्पिटलचं आणि आपल्या लेपर्ड केजचं उद्घाटन झालं आहे.
श्रीकांत. हां. हां. हं.
तर आप आम्ही इथे काही बऱ्याच काही वर्षांपासून हॉस्पिटल प्राण्यांचं, वन्य प्राण्यांचं ट्रीटमेंट करत आहोत. त्यांचं संगोपन करणं आणि त्यांना निसर्गमुक्त करणं हा आपला म मोठा महत्त्वाचा उद्देश आहे. आज आज हे नवीन हॉस्पिटल उघडण्यामागचा हेतू आहे की आपण हे जे काम आपण करत आहोत चार पाच वर्षापासून, ते अजून पुढे अजून त्याच्यामध्ये काही चांगले बदल आणि इम्प्रूव्हमेंट काही करण्यात येत असेल तर ते करण्याचा कंटिन्युअस आपण प्रयत्न करत आहोत.
हं.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.